शिंदे साहेब आणि प्रणितीताईंना भाजपनं कोणतीच ऑफर दिली नाही, अफवांवर कोणी विश्वास ठेवू नये अशी प्रतिक्रिया प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे.
शुक्रवार 19 जानेवारी रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सोलापूर दौऱ्यावर येत आहेत. त्यांच्या स्वागताची जय्यत तयारी करण्यात आली आहे. याच पार्श्वभूमीवर काँग्रेसचे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी बुधवारी सकाळी माध्यमांशी बोलताना भारतीय जनता पार्टीकडून मला आणि आमदार प्रणिती शिंदे यांना ऑफर आली होती असं म्हटलेलं होतं. याची सध्या राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे.
आजही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, दोनदा पराभव झाला, आता सगळं हे वैभव दाखवण्याचं काम होत आहे. प्रणितीताईला किंवा मला बीजेपी मध्ये या म्हणतात, आता कसं शक्य आहे? ज्या आईच्या कुशीवर आम्ही वाढलो तिथं आमचं बाळपण गेलं, आमचं तारुण्य गेलं, आता मी 83 वर्षामध्ये आहे, आता कसं दुसऱ्याचं घरवा करणार?
याच दरम्यान भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे सोलापुरात आहेत. शिंदे यांच्या ऑफरबाबत बोलताना बावनकुळे म्हणाले की या निव्वळ वावड्या आहेत, अशी कोणतीही ऑफर भाजपाकडून सुशीलकुमार शिंदे आणि आमदार प्रणिती शिंदे यांना देण्यात आलेली नाही. अशी जी चर्चा सध्या होते त्यामध्ये कोणतंही तथ्य नाही, अशा शब्दात बावनकुळे यांनी सुशीलकुमार शिंदे यांना भाजपाच्या ऑफरबाबत स्पष्ट शब्दात इन्कार केला.
मी आपल्याला अत्यंत जबाबदारीने सांगतो आहे, कुठलीही ऑफर भारतीय जनता पार्टीने सुशील कुमार शिंदेजी किंवा प्रणितीताई शिंदे, ते आमचे चांगले मित्र आहेत, ते आमचे पारिवारिक त्यांचे संबंध आहेत, पण अशी कुठलीही ऑफर आम्ही त्यांना दिली नाही आहे. आणि चुकीच्या बातम्या या वर्तमानपत्रातनं आणि मीडियाच्या माध्यमातून जात आहे. भारतीय जनता पार्टीने कुठली ऑफर प्रणितीजी किंवा सुशील कुमारजींना दिली नाही आहे. जबाबदारीनं राज्याचा अध्यक्ष म्हणून सांगतो आहे की कुठलीही ऑफर, भेटी होणं एक गोष्ट वेगळी आहे, माझी भेट दोन तीनदा झाली मधल्या काळात, भेटी होणं वेगळा, पण पक्षामध्ये अशी कुठली ऑफर दोघांनी आम्ही दिली नाही आहे.